राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा उद्या 10 जूनला सकाळी 10 वाजता वर्धापन दिनाचा कार्यक्रम आयोजित पुण्यात करण्यात आलेला आहे.
त्याचबरोबर सतीश भोसले त्याचा मुलगा प्रथमेश भोसले याला देखील बॅटने मारहाण ज्यात त्याचा पाय फ्रॅक्चर झाला. या प्रकरणात आता सतीश भोसले उर्फ खोक्याच्या विरोधात तक्रार देत त्याला अटक करण्याची मागणी केली आहे.
खरं म्हणजे हा वर्धापन दिन मागच्या वर्षी आम्ही अहमदनगरला आयोजित केला.
सतीश भोसले त्याच्या 2 वर्षांनाच मारहाण झालेल्या जन्म पिता पुत्रासह इतर दोघांविरुद्ध अॅट्रॉसिटी
प्रचंड पाऊस त्यावेळी आम्हाला अनुभवायला मिळाला आधी 4 दिवस, आणि ते सगळं मैदान दुरुस्त करेपर्यंत आम्हाला बरेच उठाबशा काढाव्या लागल्या.
ॲक्ट आणि शिरूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केलाय आणि त्यावर मारहाण होऊ शकते अशी भीती
आणि त्यामुळं 10 जूनला यावर्षी पण आपण जर वेदर कंडिशन्स बघितल्या असत्या तर 8-9ला देखील पाऊस होता, 10 जूनला पाऊस दाखवत नव्हता आणि त्यामुळं याच्यात रिस्क घेऊ नये अशी आम्ही पक्षांतर्गत चर्चा केली आणि रवींद्र नाट्य मंदिर या संरक्षित याच्यात महाराष्ट्रातनं आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही निमंत्रित केले आणि त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आम्ही साजरा करणार आहे.
आणि सुद्धा व्यक्त केली होती. त्यानंतर आता हा गुन्हा दाखल झालाय. आता मारहाणीचं प्रकरण समोर आल्यानंतरच खोक्याच्या
सर, खरं महिन्या
उद्या बालगंधर्वला आहे सर, रवींद्र
बालगंधर्वला.
सर,
बालगंधर्वला.
गेल्या महिन्याभरापासून जी चर्चा सुरू आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का, विशेषतः अजित पवार गटातले नेते जे आहेत ते उत्स्फूर्तपणे प्रतिक्रिया देतात, दोन पवार एकत्र आले तर आम्हाला त्याच्यासारखा आनंद होणार नाही.
गुन्हा दाखल झाल्यानं हा खोक्याचा माज त्यांचा दबाव आहे असा प्रश्न उपस्थित होतोय.
खरंच याची काही चर्चा सुरू आहे का, किंवा सातत्यानं वारंवार जी चर्चा केली जाते त्याच्यामध्ये किती
याच्यात कोणतीही चर्चा चालू नाही आहे. मला वारंवार प्रसारमाध्यमातून हा प्रश्न का विचारला जातोय हेच कळलं नाही.
या प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट
प्रसारमाध्यमांना मात्र तीव्र इच्छा दिसते की दोन्ही पक्ष एकत्रित यावेत, त्यामुळं तुम्ही दोन्ही सर्व प्रसारमाध्यमं हे दोन्ही पक्षांनी एकत्रित यावं याच्यासाठी कंड्युसिव्ह वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतात असं माझा अंदाज आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ.
म्हणजे त्याचं काही तुम्हाला आनंद आहे की त्याच्याबद्दल काही तुमची प्रतिक्रिया वेगळी?
सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब
तुम्ही गेले काही काळ फार
जी जी
करा.
पॅसिव्ह आहात अशी सुद्धा
जी
तसेच सर्व
चर्चा पक्षामध्ये, तुम्ही फार
मी
नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
बोलत नाहीत.
TV9चं काल मी बघितलं की मी कशात गेलो आहे, अज्ञातवासात गेलो आहे.
गेल्या 2 दिवसांपासून सुरेश भोसले चर्चेत आहेत.
हां,
संतोष देशमुख या प्रकरणात पोलीस टोळीची परिसरात दहशत, मुंडेंचा राजीनामा,
असं आहे की अज्ञातवासात जाण्याचा प्रश्न नाही. आम्ही महाराष्ट्रात आमचा पक्ष उभारणीचं बांधणीचं काम करतो आहे. आम्हाला मागच्या विधानसभेनंतर जे अनुभव आले त्यातून पक्ष सुधारण्याचा, बळकट करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे आणि मला खात्री आहे की लग्नकार्य आणि बाकीचे पाऊस पाणी हे कमी झाल्यावर आम्ही जास्त मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात फिरू.
मुंडे आणि संघर्ष आणि आता खोक्या सतीश बीडच्या शिरूर कासारमध्ये होणारा सतीश सुरेश धसांचा
स्थानिक स्वराज्य
तुमच्यासारखंच ठाकरे फॅमिलीचे सुद्धा एकत्र येण्याच्या चर्चा ज्या आहेत मुंबईत महायुती, मनसे आणि सेनेच्या.
त्यांनाही प्रसारमाध्यमांनी आत्तापर्यंत एकत्रित केलेलं दिसतंय आणि ते दोघं एकत्रित येत आहेत की नाही याची मला काही कल्पना नाही.
पैशांची उधळपट्टी, गरिबांना मारहाण या व्हिडिओजमुळे खोक्या आणि खोक्यामुळे त्यांचा आकाश आरोप होणारे सुरेश धस अडचणीत सापडले.
मात्र त्यांचे मानवी भाऊ जे आहेत चंद्रकांत वैद्य, ते प्रयत्न करतात की दोन्ही भाऊ एकत्र आले पाहिजे. विशेषतः पवार साहेबांनी प्रतिक्रिया दिली की राज ठाकरेंच्या सभांना गर्दी होते मात्र मतांमध्ये रूपांतर होत नाही, उद्धव ठाकरे मात्र मतांमध्ये रूपांतरित करू शकतात. त्यांचं म्हणणं असं आहे की दोन शक्ती एकत्र आले तर महाविकास आघाडीचं काय, अशी सुद्धा त्यांच्यावरती टीका केली आहे.
नाही, महाविकास आघाडीचं एकत्रित एक सगळे जे येतील त्यांना बरोबर घेऊन जाऊन महाविकास आघाडी पुढे जाणारी आघाडी आहे, त्यामुळे मला काही अडचण वाटत नाही.
गळफास घेण्याला त्यांच्याच शेतात
मनसेसोबत आली तर
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काही डिफाईन झालंय का महाविकास आघाडी म्हणून?
ते शिवसेनेचा निर्णय आहे. शिवसेनेने जर ठरवलं की त्यांनी एकत्रित यायचं तर त्यांचं सगळ्यांचं स्वागत या महाविकास आघाडीची ताकद वाढवण्यासाठी जे आवश्यक आहे, शक्य आहे ते करणं अभिप्रेत आहे.
मारा अशी टीका करत या खोक्यानं या बापलेकाला जबर मारहाण केली. बरं, मारहाण
म्हणजे राज ठाकरेंचंही स्वागत कराल महाविकास आघाडीत जर ते एकत्र आले सेना मनसे?
राज ठाकरे प्रभावी वक्ते आहेत, यात काही शंका नाही आणि त्यामुळं आघाडीची ताकद वाढत असेल तर का नाही.
तर पोलीस ठाण्यात त्यांनी तक्रारच दाखल केली नाही. मात्र जेव्हा दोघे फरार झाले तेव्हा मात्र पोलिसांनी या गाडीवर तक्रार दाखल केली.
पण मला माहीत नाही की त्यांच्या चर्चा चालू आहेत किंवा नाहीत, त्यांची इच्छा काय आहे
पण आता खोक्या फरार झालाय.
टाइम्स कोडनुसार आता esakal.com आहे
याविषयी मला काही अंदाज नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीत काही निर्णय झालाय का?
देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट.
महाविकास आघाडी म्हणूनच तुम्ही लढणार आहात की जिथं जशी ताकद
प्रत्येक अपडेटसाठी
महाविकास आघाडी म्हणूनच
असेल?
esakal.com ची भेट द्या.
आम्ही लढणार आहोत. सर्व तिन्ही पक्ष एकत्रित येऊन महाविकास आघाडी म्हणून आमचा हे लढेल.
राहुल गांधींनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत निवडणूक आयोगाच्या बद्दल, तर त्याबद्दल आपलं
राहुल गांधींनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्याला निवडणूक आयोगाने उत्तर देणं अभिप्रेत आहे, पण भारतीय जनता पक्षच त्यांना उत्तर द्यायला लागले.
बरं, तक्रार दाखल झाली, मारहाण झाली, दोघे झाले, पण त्याला शोधायचं राहिलं बाजूला.
भारतीय जनता पक्षावर त्यातला कोणता आरोप नाही आहे. तो निवडणूक आयोगाच्या कामकाजाच्या पद्धतीबद्दल त्यांनी काही आक्षेप घेतलेले आहेत आणि निवडणूक आयोगाचे प्रवक्ते भारतीय जनता पक्षाचे नेते व्हायला लागलेत.
पण आता
हे योगायोग आहे का <laughs> ते ओन करतायत, हा दोन्हीतला प्रश्न जनतेच्या मनात निर्माण होईलच.
खोक्याने बापलेकाला मारहाण केली होती. त्यांच्याच वस्तीवर ट्रस्टचे ॲक्ट आणि
राहुल गांधी.
मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिले लेखानेच, राहुल गांधीच्या लेखाला.
पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. आता हे नेमकं प्रकरण काय आहे?
मी तेच म्हणतोय ना, त्याचा अर्थ तोच आहे. निवडणूक आयोगाने उत्तर देणं शक्य आहे आणि शेवटी निवडणूक आयोगाने उत्तर देणं जिथं अभिप्रेत आहे तिथे इतरांनी उत्तर दिलं तर त्याचं समर्थन करणं शक्य नाही, कारण निवडणूक आयोगानेच उत्तर दिलं पाहिजे.
पाहूया. तर बीडच्या शिरूर येथे बाबी गावं
सुनील तटकरे यांचं म्हणणं आहे की आता तो जो राष्ट्रवादी पक्ष आहे अजित पवारांच्या नेतृत्वातला, तर तिथे सामूहिक नेतृत्वामध्ये निर्णय घेतले जात आहेत. तिकडे असताना जी परिस्थिती होती, म्हणजे पवारसाहेब जे जरी तुम्ही एकत्र येऊन निर्णय घेत असला तरी पवारसाहेब अंतिम जे काय ते सांगायचे, तिकडे सामूहिक निर्णय घेतले जात आहेत, हा फरक त्यांनी सांगितला.
गावात 19 फेब्रुवारीला आमदार
तिकडे अजित पवार निर्णय घेतात अशी माझी प्राथमिक माहिती आहे, पण ते म्हणत असतील तर माझा त्या पक्षाचा अभ्यास कमी आहे, त्यामुळं मी त्याच्यावर काही भाष्य करू इच्छित नाही.
भोसले यांचा निकटवर्तीय भाजप पदाधिकारी असताना सतीश भोसले हा दिलीप ढाकणे यांच्या शेतामध्ये परत पकडण्यासाठी आला. 7:30च्या दरम्यान सतीश भोसले आणि त्याचे
Thank you.